अध्याय पासष्ट. शिवालय, ब्रह्मालय व यक्षालय. नारद मुनी सांगतात, शंभू भूमीवर आला हे गौरीने ऐकले. ती आपल्या दूताला म्हणाली, ज्या ठिकाणी मी सुखाने राहीन असे भूमीवरील स्थान तू शोधून काढ. दूताने शोध घेतला. पद्मनृपाचे पद्मालय हे ठिकाण गौरीच्या निवासास योग्य असल्याचे त्याने सांगितले. त्याप्रमाणे गौरी पद्मागिरीवर गेली. तेथे शिवाचे चिंतन करत आनंदाने निवास करू लागली. हिमालय शंकराला शरण गेला. नम्र भावनेने त्याने त्याच्या चरणावर मस्तक ठेवले. सदाशिवाने त्याला उठवले. ते वदले, पर्वतराज महालय, मी तुमच्यावर कोपलेलो नाही, कारण तुमचा काही दोष नाही. आपण फक्त मला पार्वती ज्या स्थळी आहे तेथे घेऊन चला. शंकरास घेऊन हिमालय पद्मागिरीवर आला. शिवाने गौरीस दृढ आलिंगन दिले. अतीव प्रेमाने कैलास पर्वतावर परत यावयास सांगितले. गौरी म्हणाली, देवा, या पद्मगिरीवर माझे मन जडले आहे. याच्यापुढे मला मेरू, कैलास इत्यादी पर्वत तुच्छ वाटू लागले आहेत. आपणही येथेच राहावे. आपण दोघेही एक कल्पपर्यंत येथेच निवास करूया. गौरीच्या इच्छेनुसार शिव तेथेच राहिले. पद्मागिरी शंकर पार्वतीचे क्रीडास्थान झाला. येथे शिवाने निवास केला म्हणून त्यास शिवालय हे नामाभिधान लाभले. हे स्थान पापनाशक आणि भुक्तिमुक्तिदायक आहे. या ठिकाणी एक कल्पपर्यंत शंकर पार्वती राहिले व नंतर कैलास पर्वताकडे गमन करते झाले. युधिष्ठिराच्या इच्छेनुरूप नारद मुनी करवीर क्षेत्राची कहाणी कथन करू लागले. विश्वविधात्या ब्रह्मदेवाने अणिमादी सिद्धींच्या प्राप्तीसाठी येथे येऊन देवीची आराधना आरंभली. देवी त्यांना प्रसन्न झाली. तिने त्यांना वरदान मागण्यास सांगितले. मला सर्व सिद्धी प्राप्त होऊ देत आणि तू येथे स्थिर निवास कर, असा वर विधीने मागितला. मग अष्टसिद्धींसह या ठिकाणी निवास करू लागले. त्यांनी एक कल्पपर्यंत येथे राज्य केले, म्हणून या स्थानास ब्रह्मालय हे नाम प्राप्त झाले. एक कल्प झाल्यावर ते सत्यलोकात गमन करते झाले. धर्मराजा, पुढे या स्थानाला यक्षालय असे नाम प्राप्त झाले. त्याचे कारण मी तुला सांगतो. यक्षपती कुबेर याने शिवभक्ती केली. त्यास शिव प्रसन्न झाला. त्याने मला आपल्या गणांमध्ये सर्वश्रेष्ठ स्थान प्राप्त व्हावे आणि कैलास लोक मला मिळावा अशी प्रार्थना केली. परंतु शंकर म्हणाले, माझ्या लोकात आलेला जीव पृथ्वी लोकावर परत जन्म घेऊ शकत नाही आणि तुझी विषय लालसा अजून गेलेली नाही, म्हणूनच तुला पुनर्जन्म आहे. कालांतराने तुला विरक्ती येईल आणि तू माझ्या लोकात येशील. शंकराच्या आज्ञेनुसार यक्ष पद्मालयी गेला. तेथे त्याने एक कल्पपर्यंत राज्य केले, म्हणून यास यक्षालय असे नाम लाभले.